पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन सर्वांना धक्काच दिलाय. गेल्या काही दिवसांपासून त्यांचे शरीर त्यांना साथ देत नाहीये, त्यामुळे त्यांनी आरोग्याचं कारण पुढे करत काल राज्यसभेच्या कामकाजानंतर राष्ट्रपतींकडे राजीनामा दिलाय. राष्ट्रपतींनी त्यांचा राजीनामा स्वीकार केल्यानं आता पुढे देशाचे उपराष्ट्रपती कोण असा प्रश्न समोर आलाय. त्यासाठी अनेक दिग्गज नेत्यांची नावं समोर येत आहेत. त्यातील एक नाव हे छत्रपती संभाजीनगरमधून चर्चेत आहे. एका वर्षांपूर्वी राजस्थानच्या राज्यपालपदी विराजमान झालेल्या हरिभाऊ बागडेंची येत्या काळात देशाच्या उपराष्ट्रपती वर्णी लागू शकते अशी चर्चा दिल्ली दरबारात होत असल्याचं सांगितलं जात आहे. पण या चर्चेची नेमकी कारणं कोणती? बागडे उपराष्ट्रपती होतील का? झाले तर त्याचा कोणाला फायदा होईल? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आरोग्याचं कारण देत आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. राष्ट्रपती droupadi murmu यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही या गोष्टीला दुजोरा दिलाय. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी घडलेल्या या घटनेनं संसदेतील सदस्यांना आश्चर्याचा धक्काच बसला होता. अधिवेशनाचं कामकाज पुढे अजून एकोणतीस दिवस चालणार असून या कालावधीतच नवीन उपराष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या व्यक्तीची निवड केली जावी अशी भाजपची तयारी आहे. त्यामुळे भाजपकडून नवीन चेहऱ्यांचा शोध घेणं सुरू आहे. त्यातच एक नाव छत्रपती संभाजीनगरमधून येणाऱ्या हरिभाऊ बागडेंचं आहे. बागडे हे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस पासून राजस्थानच्या राज्यपाल पदाचा कारभार सांभाळत आहेत. ते या पदासाठी प्रबळ दावेदार असल्याचं बोललं जात आहे, कारण गेल्या साठ वर्षांपेक्षा अधिक काळापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते राहिले आहेत. त्यांच्यावर संघाचा चांगलाच प्रभाव आहे. भाजपच्या गोट्यातच त्यांचं संपूर्ण राजकीय करिअर गेलंय. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जन्मलेल्या bagde नानांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये संभाजीनगर पूर्व मधून विधानसभा निवडणूक लढवली आणि ते पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेत दाखल झाले होते. त्याआधी त्यांनी मराठवाड्यात भारतीय जनसंघाचं काम केलं. भारतीय जनसंघ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पहिलं राजकीय संघटन होतं. पुढे याच संघटनेचं नाव बदलून एकोणीसशे ऐंशी मध्ये अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणींनी भारतीय जनता पक्ष केलं होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर बागडे सलग चार वेळा याच मतदारसंघातून निवडून आले. जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव ला राज्यात पहिल्यांदा बिगर काँग्रेस भाजप शिवसेना सरकार स्थापन झालं तेव्हा बागडे नानांना कॅबिनेट मंत्री बनवण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी रोहयो विभागाचा कारभार सांभाळला. त्यानंतर त्यांनी अनेक विभागात काम केलं, पण दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता.
त्यानंतर पुन्हा ते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत फुलंब्री मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असे पाच वर्ष ते महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष होते. त्याच काळात ते राजकारणातील मोठ्या नेत्यांच्या यादीत गणले गेले. त्यांना राज्यभरात नाना या नावानं ओळखलं जाऊ लागलं. पुढे चोवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आधीच त्यांना राजस्थानचे राज्यपाल बनवण्यात आलं होतं. तेव्हा त्यांनी नेमकंच वयाची ऐंशी पूर्ण केली होती. भाजपमध्ये बागडे नानांना सध्या वरिष्ठ नेत्यांच्या यादीत गणलं जातं. त्यांच्याकडे अनेक पदांचा अनुभव असून त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांच्यावर कोणतेही भ्रष्टाचाराचे आरोप लागलेले नाहीत. त्यांची प्रतिमा ही स्वच्छ असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा केली जाते. याशिवाय bagde nana हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर समर्थक आहे. त्यांची विचारसरणी पूर्णपणे भाजपच्या वरिष्ठ पुढाऱ्यांना लाभदायी ठरू शकते. सध्या विरोधी पक्षाकडून भाजपवर मोठमोठे आरोप लावले जात आहेत. त्यातच महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यावरून राज्यातील भाजप सरकारलाही विरोधकांकडून कोंडीत धरलं जात आहे. भाजपच्या त्रिभाषी धोरणामुळे त्यांची मोठी हानी झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बागडेंच्या निवडीचा फायदा देखील भाजपला होण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. बागडे नानांची निवड करून महाराष्ट्रातील जनतेचा आवाज आता थेट दिल्लीत पोहोचलाय. एका शेतकरी पुत्राला भाजपने देशाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या पदावर बसवलंय अशी राज्यातील मराठी मतदारांना भावनिक साधही घातली जाऊ शकते. बागडे नानांचं कृषी प्रेम हे तर राज्याला चांगलंच परिचयाचं आहे. त्यामुळे ज्या प्रकारे राष्ट्रपती पदासाठी आदिवासी समाजातून येणाऱ्या droupadi murmu यांची निवड करून मोदींनी आदिवासी आणि वंचित समाजाची मते आपल्या परडीत पाडून घेतली होती, त्याचप्रमाणे शेतकरी पुत्राला संधी देऊन पुन्हा एकदा राज्यातील शेतकरी वर्गाला भाजपकडे वळवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. येणाऱ्या निवडणुकीत त्याचा भाजपला मोठा फायदा करून घेता येईल. अशा अनेक शक्यतांमुळे haribhau bagde यांच्या उपराष्ट्रपती पदाची खुर्ची जवळ होताना दिसतेय. पण अजून तरी भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीकडून बागडे नानाच येणारे उपराष्ट्रपती असतील असा दावा करण्यात आलेला नाहीये. कारण राज्यघटनेनुसार उपराष्ट्रपती नेमण्यासाठी कोणताही कालमर्यादा नाहीये. ज्याप्रमाणे देशाचं राष्ट्रपती पद रिक्त ठेवता येत नाही, त्याप्रमाणे उपराष्ट्रपती पदाला अट नाहीये. त्यामुळे भाजपकडून उपराष्ट्रपती पदाची निवड करण्यासाठी अजून वेळ घेतला जाऊ शकतो. नानांच्या व्यतिरिक्त अजून काही नावं चर्चेत आहेत, त्यांचाही विचार केला जाऊ शकतो. प्रत्येक नावाची छाननी करून भाजपकडून नवीन उपराष्ट्रपतींची घोषणा केली जाईल असे संकेत दिसत आहेत. त्यामुळे bagde nana उपराष्ट्रपती होतील की नाही हे येणाऱ्या काळातच कळेल. बाकी तुम्हाला बागडे नानांबद्दल काय वाटतं? ते उपराष्ट्रपती पदासाठी योग्य उमेदवार असतील का? आणि त्यांच्या निवडीमुळे राज्याला त्याचा फायदा होऊ शकतो का? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.